अवताराला आल्यानंतर भरपूर कार्य केले रे, पण जन्माला यायच्या आधी ज्यावेळी बाळूमामा आईच्या गर्भात होते, आईला डोहाळे लागायचे, पतीला हाक मारायचे, अहो इकडे या का ग सुंदरा, माझी इच्छा आहे. डोहाळे लागले काय म्हणे, मला का नाही, आज का नाही, आज का नाही नंदीवर बसायचंय. काय डोहाळे लागायचे आजीबाई? नंदीवर बसायचंय. का हो नंदीवर बसायचं? का तर पोटात संत बाळूमामा. कुठल्या देवाचा अवतार? शंकराचा. शंकराचं वाहन काय? लागला ना करंट? आता आता फक्त असं बोलत चला. दुसऱ्या दिवशी डोहाळे, पतीला हाक मारली, अहो इकडे या. आज डोहाळे लागले. म्हणे काय डोहाळे? म्हणे मला का नाही, आज का नाही, आज का नाही स्मशानात जायचं या. बाबा माणूस स्मशानात कधी जातो? आमच्या नदीच्या पलीकडे मेल्यावर जाळतात. तुम्हाला आम्ही काय पाकिस्तान मधून आलोय? आपल्या इकडे माणसं मेल्यावर स्मशानात जातात, बरोबर का नाही? त्या जिवंतपणी जायचं म्हणत होत्या. का तर पोटात भगवान शंकर. भगवान शंकर ऐका, भगवान शंकर हा भूतांचा राजा आहे, भगवान शंकर स्मशानाचा राजा आहे, भगवान शंकर अघोरी विद्येचा राजा, नवे नवे तो महाकाल आहे. महा असं कुठल्या देवाच्या पूर्ण आहे? महा म्हणजे महान, महान असा देव, देवांचा देव महादेव आहे. गड्या लक्ष द्या. तो भगवंत आज आपल्या गावामध्ये, आपल्या भूमीमध्ये आलाय. मामांनी अनेक चमत्कार केले, तर नंतर जन्माला आले. जन्माला आल्यानंतर केलं काय आणि करतात काय एवढं मी धावत्या वेळेस सांगतो, रोज ऐकताय तुम्ही. मामा करत होते काय, करत आहेत काय, चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत करणार काय? लक्ष द्या. ज्याला हात नाही त्याला हात देण्याची ताकद मामामध्ये, पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद मामामध्ये, आणि दिला सुद्धा. ज्याला चालता येत नाही त्याला चालवलं, बोलता येत नाही त्याला बोलवलं, निपुत्रिकाला संतान दिलं नवे नवे. अरे मेलेला सुद्धा जिवंत करण्याची ताकद कुणाची असेल तर संत बाळू मामाची. विठाला विठाला. महाराज चालता नाही येणाऱ्याला चालवलं, बोलता नाही येणाऱ्याला बोलवलं कसं का? सात नंबर पालखी दहिवडीच्या पलीकडे, माझे नेहमी त्या पालखीवरती कीर्तन असतात, बिरुदादा जोडीदार आहेत माझे. महाराज त्या पालखीवरती एक लेकरू आलत सेवेला आणि अजून सुद्धा लहानपणापासून त्याला बोलता येणार, वाचाच नाही त्याला. ते मामांच्या सेवेमध्ये एक ते दीड वर्ष झालं आहे. मामांच्या तळावरचा कन्याआंबिलाचा प्रसाद खातया, मनापासून मामांच्या मेंढ्या राखतया. त्या सेवेचा परिणाम, त्या प्रसादाचा परिणाम असा, ज्या शब्दाचा उच्चार होत नव्हता त्यापेक्षा चांगलं खडा खडा बोलू लागले. ही कृपा संत बाळूमामाची. आज गेला तरी त्या पालखीवरती लेकरू. महाराज मान्य झालं आम्हाला. मी कसं माहितीये का मामा, मी आज ग्रंथातलं काहीच सांगत नाही. कसं आहे, लोकांना ग्रंथातलं सांगण्यापेक्षा प्रत्यक्षातलं ऐकायला जरा बरं वाटतं. घडलेलं ग्रंथातलं काय तेव्हा ग्रंथातलं रोजच ऐकताय. ऐका, मी प्रत्यक्षातलं डोळ्याने पाहिलेलं पुराव्यासहित समोर सांगतो, ऐका. महाराज चालताना येणाऱ्याला कसं चालवलं? याच्या अगोदर इथं कुठली पालखी आली होती? चार नंबर. त्या चार नंबर पालखीवरती मामा सांगोलचे कोळेकर मामा आहेत. त्यांना अर्धांगवायू झाला होता. अर्धांगवायू म्हणजे अर्ध्या अंगातून वारं निघून गेलं. चालतंय ना, बोलताय ना, खाताय ना, पेताय ना, अर्ध्या अंगातून वारं निघून गेले. करायचं काय? दवाखान्यामध्ये गेली, साडेचार लाख रुपये खर्च झालाय. डॉक्टरांनी सांगितलंय होईल एवढा इलाज आम्ही केला, होईल एवढा प्रयत्न आम्ही केला, एकेकाळी हे पेशंट दगावू शकतं, यांना घरी घेऊन जा. कोण म्हणलं? डॉक्टर. काय म्हणले? होईल एवढा आम्ही इलाज केला, साडेचार लाख रुपये घेऊन होईल एवढा इलाज केला, पण आता आमच्या आचारी हे काय होत नाही, यांना घरी घेऊन जा, एकेकाळी पेशंट दगावू शकते. तुम्ही काय करू नका, आता फक्त एका विश्वास ठेवा.
कुणाव? माणसाव. माणसासारखी गद्दार जात नाही, ध्यानात ठेवा. दुसरी नाहीच कुठली गद्दार जात. माणसाव नाही कुणा विश्वास. तो का म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्र पाणी वाचण्या बास. सोडवणारा फक्त भगवंत आहे. डॉक्टर सुद्धा शेवटी देवा विश्वास ठेवायला होतात. आणि बाबा मरण ही गोष्ट अशी आहे, माणूस मरणाच्या जागेवर चालून जातो. माणूस म्हणतो बिचारा दवाखान्यापर्यंत पोहोचला असता तर वाचला असता. अरे येड्या हो, त्याचं मरण तिथं, जिथं मरण लिहिलंय तिथं माणसाला चालून जावं लागतं. आणि माणसं बाबा डॉक्टराच्या हातात असतं का नाही माणसं वाचवायची, तर बाळूमामाच्या जागेवर लोकांनी डॉक्टराचं फोटो पुजला असतं. काय म्हणतं? आणि डॉक्टर कोण म्हणतं डॉक्टराच्या हातात आहे माणसं वाचवायची? डॉक्टराच्या हातात जर मरण असतं का नाही, माळशिरस तालुक्यातलं पाच डॉक्टर एका दिवशी मेलं नसतं. कुणाच्या हातात आहे मरण? अजिबात नाही गड्या. ऐका ऐका, मरणावर सत्ता तुमच्या आमच्या अजिबात नाही, पण मरणावर सत्ता संत गाजवतात. मामांचा अधिकार ऐकून द्या. त्या कोळेकर मामाला सांगितलं, या घरी घेऊन जा, एकेकाळी हे पेशंट दगावू शकतंय, त्याला घरी आणण्यात आलं. घरी घरचे घरी घेऊन येत आहेत, पण त्या कोळेकर मामाने सांगितलं, अरे मला काय करू नका, फक्त बाळूमामांच्या तळावर. बघा निष्ठा आणि श्रद्धा, ज्या वाटेने तुम्ही चाललाय त्या वाटेने कितीही काटा असू द्या, श्रद्धा आणि मनामध्ये निष्ठा ठेवा, या काट्याची भगवंत फुलं करल. अशी मनामध्ये निष्ठा ठेवा आणि त्या वाटेने चाला. अरे जर मनापासून माझ्या मामांची भक्ती करत असाल ना, तर तुमच्या पायाच्या काट्याखालची फुलं बनून राहणार हा भगवंत या. फक्त अगोदर श्रद्धा आणि निष्ठा पाहिजे, निष्ठा पाहिजे, प्रयत्न पाहिजे. कुठलं मामाच्या पुढे येऊन हात जोडा, काही गोष्ट मागा, चांगली चांगली वाक्य खाली आणलं ना, काही गोष्ट मागा. तुम्ही म्हणताल हे जायचं उद्या ते जायचं, अजिबात नाही, तसलं नाही. इथं चांगलं मागा, चांगलं काही मागा. मामा इच्छेला प्रयत्नाला प्रयत्नाला साथ देतात. उगाच देवाच्या पुढं देवा मला पाव, बाबा नुसती भक्ती असून काही उपयोग नाही, प्रयत्न बी पाहिजे कुठल्या गोष्टीला. नुसती नुसती भक्ती असून उपयोग नाही गड्या, प्रयत्न पाहिजे. प्रयत्न अंती कोण या परमेश्वर. प्रयत्न अगोदर म्हटलं ना, प्रयत्न अंती शेवट देव साथ देतो. मामाच्या पुढे हात जोडून नुसतं देवा मला पाव देव, तो काय वडापाव आहे होय, तसा पाव अजिबात नाही. अगोदर भक्ती करा, प्रयत्न करा, मग मामाच्या हात जोडून उभा राहा, पुढं मामा प्रयत्नाला साथ देतात गड्या. त्या मामाला तळावरती आणण्यात आलं, त्यांना सांगितलं, अरे ऐका, जर मी मरत असेल, सांगितले डॉक्टरांनी मरणार आहे, मरू द्या मी मेलो तर, पण काय करा, मरत जर असेल तर मला मामांच्या तळावर न्या. आल्या जन्मी एक शब्द करावा, आल्या जन्मी एक शब्द करावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, एक शब्द करावा, आल्या जन्मी एक शब्द करावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. जीवनाची चमचम या कधी हो मिटाना, मामाला पाच धर्माचा भिडोल. नाही कोणी जीव भावा, मामा करतो तुमचा दावा. नाही कोणी जीव भावा, मामा करतो तुमचा दावा. माझं मरण येण्याआधी बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. महाराज, तो भक्त सांगू लागला, अरे ऐका, जर आज ना उद्या माझं मरण ओढावलं या, आज ना उद्या जर मरण येत असेल तर मला मामांच्या तळावना मरू द्या, मामाच्या दारात मला मरू द्या, मामांच्या चरणावरती मला. बघा निष्ठान भक्ती. त्या कोळेकर मामाला तळाव आणण्यात आलं. चार नंबर पालखी इथे येऊन गेली. त्या तळाव आणण्यात आलं. बाबा, एका मेंढक्याने उठवावं, एका मेंढक्याने पाणी पाजावं, एका मेंढक्याने अन्न चारावं. मामाच्या तळाव सेवेला आलेले मेंढके असतात का ना, ते खरंच सेवेला आलेले असतात. बरं, सेवा म्हणजे काय? कुठल्या गोष्टीला तुच्छ न लेखणं याला म्हटलं जातं सेवा. तळावर पडलती करणं याला म्हटलं जातं सेवा. आणि जाहीर आहे का, सेवा सेवाच म्हणचाल का नाही, या बाळूमामांच्या तळावरच्या नियमांचं पालन करणं ही एक सगळ्यात मोठी सेवा आहे. ही ही महत्वाची सगळ्यात मोठी सेवा आहे. जशा सूचना येतील तसं आपण वागलं पाहिजे. ऐका, सेवाचं महत्व सांग का आणखी सेवेचं महत्व. मामाला सेवाच आवडते. मामाने सांगितलं, अरे जो कोणी माझी चाकरी करतो ना, ऐका, जो कोणी माझी चाकरी करतो या त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही. आणि जो कोणी माझी सेवा करेल ना गड्या, त्याला मेवा दिल्याशिवाय हा बाळू धरावर राहणार नाही. हा शब्द मामाचा. म्हणून या तळावर सेवा करा. सेवेला किंमत या होईल एवढी पडल ती सेवा करा. लय सेवेला किंमत आहे इथं बाबा. किती सेवेला किंमत आहे सांग का? मी प्रत्येक ठिकाणी सांगतोय किती सेवेला किंमत आहे. महाराज, आता इथं आरती झाल्यानंतर पहिली पंगत कुणाची या? पुढाऱ्याची, कुणाची या मेंढक्याची. बरं मामा, का हो मेंढक्याचीच पंगत? ऊन म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही. उभ्या पावसात मेंढ्या राखतात. दहा वाजले तरी थंडी वाजते, असल्या थंडीत मेंढ्या राखतात. महाराज स्वतःच्या प्रपंचावरची तुळशी पात्र ठेवून आले तर तन मन धनाने मामाची सेवा करतात. या दरबारात सेवेला किंमत आहे म्हणून पहिली पंगत कोणाची? मेंढक्याची. आम्ही त्या दिवशी म्हणलं आम्हाला बसू द्या, तर मागे म्हणले फुकाट आलाच वय ना. मागे सरा म्हणले अगोदर इथं सेवेला होतो म्हणून मेंढक्याला मान, त्यानंतर वारकरी महिला पुरुष बसते. सेवा करायला पहिला मान दिला म्हणून पहिली पंगत कोणाची? मेंढक्याची. आणि या तळाव जाहीर आहे का सगळ्यात मोठी सेवा मेंढक्याची. आपण काय करतोय? येतोय तासभर कीर्तन ऐकतोय, खातोय आणि निघून जातोय, दुसरं काय करतोय? जाहीर आहे का या तळावर जर म्हणताल ना सेवा सेवा, या बाळूमामाच्या तळाव सगळ्यात मोठी सेवा कुणाची असेल तर फक्त मेंढक्याची. एकदा जोरदार टाळ्या मेंढक्यांसाठी वाजवा. काय आपली सेवा? सगळ्यात मोठी सेवा त्या मेंढी माऊलीची. मेंढी आहेत म्हणून ह्या तळ येत आला. लक्ष द्या. त्या मेंढक्याने का उठवावं, पाणी पाजावं, चालाय बोलाय शिकवावं, असं करत करत बाबा सहा महिन्यानंतर त्या कोळेकर मामांचा हात उचललाय आणि आंबेलाचा प्रसाद खात होते. मामाच्या तळा पडेल ती सेवा होत होईल एवढी करत होते. पाय उचलला, कालांतराने वर्षानंतर काठीवरती चालू लागले. मग काठीवरती चालत चालत असताना गड्या या मामांच्या दरबारात सांगता आजची परिस्थिती पाहाय झालं का नाही? ज्याला डॉक्टरांनी सुद्धा नो गॅरंटी दिली या, ज्याला डॉक्टर सुद्धा म्हटलाय हा माणूस जगू शकत नाही, हा माणूस मरू शकतो, ऐका. अरे ज्याला डॉक्टर सुद्धा म्हणलाय माणूस मरू शकतो या, तोच माणूस माझ्या बाळूमामाच्या कृपेने आज रोज मेंढ्या राखतो या, यापेक्षा महिमा काय सांग? ज्याला डॉक्टर म्हटलाय माणूस मरल, तो माणूस आज माझ्या मामाच्या कृपेने रोज मेंढ्या राखतो या. ही ताकद मामांची आणि मामांच्या सेवेची आणि प्रसादाची. मामाने चालताना येणाऱ्याला चालवलं, बोलताना येणाऱ्याला बोलवलं, निपुत्रिकाला संतान दिलं. त्याच्या भाग्यात मूलबाळ नाही, त्याला सुद्धा संतान मामाने दिलं. आपा शिंगाडी नावाचा भक्त आहे आपाच्या वाडीचा, मूलबाळ नाही, करायचं काय? मामांपाशी मागाव कसं? मामाची भक्ती करतो या. देवऋषी निवडला आणि देवऋषीने सांगितलं गाभण बकरी कापावी लागल. मला खरं सांगा, दुसऱ्याचं लेकरू मारून आपल्याला लेकरू होईल का? दुसऱ्याचं वाईट केलंय आणि आपलं चांगलं झालंय असा माणूस कोणी बघितलाय का तुम्ही? दुसऱ्याचं चांगलं केलं आणि त्याचं वाईट केलं आणि त्याचं चांगलं झालंय, बघितलं का? दुसऱ्याचं वाईट करून चांगलं होईल असा विचार सुद्धा करू नका. झालं तर थोड्या दिवस होईल, थोड्या दिवस, पण ते कायम राहणार नाही. कायम राहतं फक्त नीतिमत्तेने, प्रामाणिकपणाने आणि इमानदारीने जगलेलं, बाकी काय नाही. आणि तुम्ही जर कुणाचं वाईट करत नसाल का नाही, लक्ष द्या, तुम्ही जर कुणाचं वाईट करत नसाल, वाईट चिंतत नसाल, तर तुमचं वाईट करायची ताकद भगवंतात सुद्धा नाही, एवढं ध्यानात ठेवा. फक्त फक्त आपलं मन निर्मळ पाहिजे, मन साफ पाहिजे, चित्त साफ पाहिजे, बस, बाकी काय नको. ऐका, त्यानं सांगितलं गाभण बकरी कापावी लागेल, दुसऱ्याचं मूल मारून आपल्याला मूल मिळेल हे कदापि शक्य नाही गड्या. पण त्या आपा शिंगाडीला मूलबाळ पाहिजे होतं, फार दिवस झाले मूलबाळ नाही. होम विधी रचलाय, देवऋषी आलाय, गाभण बकरी कापणार. पण मामाला सगळं कळतो. मामांची प्रत्येक भक्ताच्या ठिकाणी भक्तापशी नजर या. मामाने सांगितले, अरे तुम्ही जर माझी मनापासून भक्ती करत असाल, माझी मनापासून सेवा करत असाल, या जगाच्या पाठीवर कुठेही जा आणि जगाच्या कोपऱ्यातून कुठेही मला हाक मारा रे, हा बाळू धनगर तुमच्या टाचच्या खाली उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा मामाचा शब्द आहे फक्त सेवा करण्यासाठी बरं का, जो सेवा करतोय त्याच्यासाठी. का तर मामांचा आणखी एक शब्द आहे, का सेवा करण्यासाठी फक्त मामा आहेत? का तर मामाचा शब्द आहे, जो मला हाय म्हणाल त्याला मी हाय, आणि जो मला नाही म्हणाल त्याला हा बाळू धनगर कधीच नाही.
हा मामाचा शब्द आहे म्हणून देव आहे म्हणा. आणि देव नाही अशी जागाच नाही. विठ्ठल जरी तरी बरला रिता ठावे नाही उरला, विठ्ठल जरी स्थळी भरला, रिता ठावे नाही उरला, विठ्ठल जरी स्थळी भरला रिता ठावी नाही उरला. ऐका.